नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 7 November 2025, वार शुक्रवार. सकाळचे वाजले आता 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती, आज पण आवक कमी आहे. आज फक्त ग्राउंडवरती 2 ते 2.5 लाईनीची आवक झाली आणि इथं पहिल्या शेडमध्ये गाड्या आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये इकडे ट्रॅक्टर आहे. बघू, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. आवक आहे मित्रांनो 400 ते 500 नागांमध्ये आवक आहेत. कोणत्याही प्रकारची जास्त वाढ नाही किंवा घट पण नाही, आज ती स्थिर आवक आहे. बाजारभाव परिस्थिती आज वाढले की कमी झाली परत जाणून घेऊ का स्थिर आहे बाजारभाव, कारण दररोज थोडं थोडं बदल होऊ राहील बाजारभाव. चांगल्या मालाला चांगल्यापैकी बाजारभाव भेटतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार जे बाजारभाव राहतील ते सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव राहतील मित्रांनो. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधला आपल्या फार्मासेटला कनेक्ट राहा. धन्यवाद. सुपर क्वालिटी गावठी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये सगळा 50-55 प्लस साईज आहे. किती गेला दादा? 2104 रुपये. ठीक आहे, 2104 रुपये, 2104 रुपीज, 2104 रुपये. कुंभारी किती गेला? 1651, 1650 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुंभारी सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याचे. वडनेर काय बघायला काका? 1790, 1790 रुपये. वडनेर भैरव. बियाणं कोणतं काका आपलं? घरगुती बियाणं. मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, वडनेरचाच आहे. किती गेला हो दादा?
1725.
1725, 17.25 रुपये, वडनेर भैरव. ठीक. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. बंधारपाडा, बंधारपाड्याचे ना? बर, किती गेला? 1690. ठीक आहे, 17ला 10 कमी. बंधारपाडा. किती गेला माऊली? 1460. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1460 रुपये. कुठले दादा? बरं, हिंगणवेडा.
किती गेला? 2230 रुपये. कुठले दादा? सतानीचा कांदा आहे, 2230 रुपये. कांदा क्वालिटी गावठीमध्ये 2230 रुपये. बियाणं कोणतं दादा आपले? हा पण गावठीमध्ये मित्रांनो मीडियम साईज, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला? 17.5. कुठले? दळवट. 1750 रुपये, 1750. गोल्टी मित्रांनो गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता. किती झाली? काय झालं गोल्टी?
1012.
1012 रुपये. गोल्टी, गोल्टी क्वालिटी 1012 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा साईज कलर बघू शकता, 55 प्लस साईज आहे कांदा. किती गेला दादा? 2400, 2451 रुपये. सुपर क्वालिटी बाकुड्याचा कांदा आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. तालुका कोणता आपला?
आरती VM garden. 1468 का 1500 रुपये. नितीन भाऊ नाही.
2000 झाला पूर्ण, 2000 रुपये पूर्ण. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2000 रुपीज. कुठले दादा कांदे?
बोराळचे.
बोराळे. 2000 झाला ना? हा, 2000 रुपये पूर्ण. ठीक आहे, पावती. ओके. बियाणं कोणतं होतं काका आपलं?
बेलाय.
बेलाचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी कलर मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. पिंपळणारे. किती गेला माऊली? 2370. ठीक आहे, 2370 रुपये. कुठले कांदे? पिंपळणारे. बियाणं कोणतं आहे आपले? प्रसादचं आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. काय गेला दादा? 1615. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1615 रुपये. उंबरखे. गोल्टी मित्रांनो 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी 1200. अबोना 1200 रुपये. ठीक. काय भाव गेला माऊली हा? 1551 रुपये. क्वालिटी बघू शकता मग, 1550 रुपये. कुठले दादा? जोपूळ. बरं, 1550 रुपये, 1550 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1551 रुपये. जोपूळचेच आहे का? पाटील बाबा जोपूळ. बरं, 1550 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा?
ये घरचं.
घरगुती. किती गेला हो दादा? 1200. बरं, गोल्टा साईज मध्ये मित्रांनो 1200 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1200. गोल्टी मित्रांनो, गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी? 1000 रुपये. कुठली आपली गोल्टी? उंबरखेडची गोल्टी 1000 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. चिंचखेडचा कांदा आहे, डबल पत्तीमध्ये, कलर गुलाबी कलर, साईज सगळी 50-55. तुमचा आहे का? काय भाव गेला?
किती गेले? 2300 पुरा. बरं, 2300 रुपये झाला. सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे का काही? रेड फोर. रेड फोरचं बियाणं आहे. दाखवा बरं. 2300 रुपये. ओके, धन्यवाद. 1503 रुपये. कुठले दादा? बरं, ते 1503 रुपये. बायळाचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, साईज 45-50 प्लस आहे. बायाळे. किती गेला? कुठले? शेतकरी नाही का? बर. 17.5. पंचकेश्वरचा कांदा आहे, 1750 रुपये. कुंभारी आहे का? बरं, वरती टाकला का? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. गेले कुंभारी का? 1500 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये गेला. दावचवाडी. ठीक. कांदा क्वालिटी मीडियम साईज मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. साईज आहे 45-50. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर. किती गेला दादा? 1800 रुपये, 1800. अकराळे, अकराळेच ना तुम्हीच शेतकरी? ठीक. 1800 पावती आज. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला? म्हणजे 1800 भाव जवळपास. बरं, 1799 रुपये. कुठले दादा कांदे?
शिरसगाव.
शिरसगावचा कांदा आहे, 1799. बियाणं कोणतं आपले?
बियाणं ओमकार.
ओके, धरा.
आवरले आता शेवट.
शेवट आहे का? ओके.
अंबिकाटा.
किती गेले दादा? 1460. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1460 रुपये. गाव उंबरखेड. बेडचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज साईज मध्ये. किती गेला दादा? 19. बर, पावती नाही आली का? 1900 रुपये पूर्ण बेड. किती गेला दादा? 2026 रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, 2026 बेड. लाल कांदा आहे मित्रांनो, पिकअप मधला. क्वालिटी बघू शकता लाल कांद्याची, नवीन लाल कांदा. क्वालिटी 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. काय भाव गेला काका आज?
615.
600 15.
15.
कुठला कांदा आहे आपला?
चिपलीपाडा.
तालुका?
साक्री.
साक्री तालुक्याचा कांदा आहे मित्रांनो, चिपलीपाडा. 614 रुपये गेला. काय काय परिस्थिती वाटते कांद्यांची?
नाही, बोगस आहे ना, मजुरी सुद्धा निघत नाही.
नाही ना? कस काय कांदा परिस्थिती कस काय आता सध्या तिकडे?
चांगले आहे, पण काय असं भाव द्यायला ते काय शेतकरी यायला परवडील? 6000 रुपये आमच्या भाडाचे.
बरोबर आहे, 6000 भाडं लागतं इथपर्यंत. आणि आता कांदा कसा निघू राहिला? पावसाने काही नुकसान झालंय
आता चांगलं आहे, पण असं भाव जाणार तर काय आणणार शेतकरी?
का? बरोबर बरोबर.
नंदुरबारला आमचं 12-13 जातो.
हा का?
मग.
ठीक आहे, चालतंय. 614 रुपये गेला एक. हा पण लाल कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा आज?
6 रुपये गेलेले आहेत, आम्हाला पुरवणार कसं काय?
600 रुपये गेले फक्त कांदे.
हा.
ठीक आहे. तुमची काय अपेक्षा नाही आले तुम्ही, काय भाव जायला पाहिजे होता?
ही अपेक्षा फक्त जास्त नाही, 15 पर्यंत तरी जायला पाहिजे होतं, 15-16 पर्यंत.
1500-1600 पर्यंत जायला पाहिजे होते लाल कांदे.
ठीक आहे. अजून एवढं आवक नाही येऊ राहिली, 2-3 गाड्या येत्या ना, त्याच्यामुळं कदाचित होत असेल काही.
झालं, पण आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं?
बरं बरं.
हा, चिपलीपाडा.
तुम्ही कुठले? तिकडचेच आहे का?
हा,
ठीक आहे. हा पण तिकडचाच कांदा आहे, 600 रुपये गेला लाल कांदा. बरं, किती दिवस झाले काढून तरी हा कांदा?
कालच काढले.
काल काढले, आज लगेच मार्केटला आणले.
हा, लगेच मार.
ठीक, ओके, धन्यवाद. बरं, लालची गोल्टी मित्रांनो, नवीन लालची काय भाव गेली दादा ही गोल्टी?
300 रुपया.
300 रुपये गोल्टी. कुठले आपण?
पिंपळनेर.
पिंपळनेरी.
साक्री.
बरं, तिकडचाच कांदा आहे हा पण, बघू शकता. ओके. ही काय गेली दादा गोल्टी? हा, 300 रुपये.
300. हा, शिरवाडीवरून.
कुठले? तिकडचेच आहे? शिरवड्याचे आहे का? बरं, तुम्ही जवळचे आहे. मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव आहे. सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. मीडियम, हायेस्ट, लोएस्ट सगळे क्वालिटी बघू आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कोणाचा आहे काका?
काय माहिती.
हा तुमचा आहे का? काय बघायला?
1400.
1400 रुपये. कुठला आहे कांदा?
1488. ओझर.
1488 रुपये. ओझर मिग.
ओझर.
ठीक, 1488.
1405.
1405. कुठला आहे कांदा?
सोमठाणा, सिन्नर सोमठाणा.
सिन्नर सोमठाण्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1405 रुपये. बरं, 1680 रुपये. कुठला आहे कांदा?
मातेरेवाडी.
मातेरेवाडीचा कांदा आहे, 1680. बियाणं कोणतं होतं काका आपलं? प्रसादचं आहे का? ओके. गुलाबी डबल पत्तीमध्ये गुलाबी साईज आहे 45-50. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1752.
हो.
कुठले कांदे?
भुशाचे.
बर, भुसबेंडाळी, 1752. 1600 रुपये. कुठला कांदा आहे? दीक्षीचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1600 रुपये. ठीक, दीक्षी.
1552.
15.5. कुठला कांदा?
मोवाडी.
मोवाडीचा कांदा आहे, 1550 रुपये. दादा?
2190.
2190 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, डबल पट्टीमध्ये कांदा आहे. साईज कलर क्वालिटी चांगली आहे, गुलाबी कलर. 2190 रुपये, 22ला 10 कमी. कुठले?
नाशिक आड.
बियाणं कोणतं होते सर?
रेड 4.
रेड फोरचं बियाणं. ठीक, रेड फोरचं बियाणं 2190. काय गेला माऊली? 19.5 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कांदा, कलर क्वालिटी बघू शकता, 1951. कुठले?
गावटवाडी.
दावचवाडी. काय गेलं दादा रिजेक्शन? 500 रुपये. ठीक आहे, खाद आहे चोपडामध्ये 500. 2025 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठी कांदा आहे हा, 2025 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी 55 प्लस. कुठले? तालुका?
दनाळेपाडा.
हे कळवण?
नाही नाही, सटाणा.
सटाणा. बर, किती गेला दादा? 1418 रुपये, 1418. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले काका कांदे?
कडंबा.
दोडांब्याचे. किती गेला दादा?
1456.
56. बरं, 1456 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, 1456 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1456. गाव कोणतं काका? सय्यद पिंपरी. बरं, सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे मित्रांनो सगळा. साईज आहे 55 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका कांदे? जांभुडके. बियाणं कोणतं याचं? काय भाव गेला आज? 2155, 2155 रुपये.
हो काय नाव आहे?
1851 रुपये, 1850 रुपये. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज बघू शकता कांद्याची. 1851. कुठले आहे कांदे? वडाळी. 2100 रुपये पूर्ण. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 2100. कुठले दादा कांदे? तालुका कोपरगाव. बरं, बियाणं कोणते आपले? 2061. बरं, 2061 रुपये. साईज 55 प्लस आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. 2061 रुपये. कुठले? निफाड. 2100 रुपये. गोळा साईज आहे मित्रांनो, 2100 रुपये. कुठले?
ओढा ओढा.
वडाचे. बर, 2100. काय भाव गेली गोल्टी? 1100 रुपये. गोल्टी मित्रांनो 1100 रुपये झाली. Super quality. कुठले? 1700 रुपये. कुठला आहे? 1700. दुगाव. बर, 1200 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो 1200 रुपये. कुठले दादा कांदे? 1700 रुपये. मित्रांनो कांदा quality medium size average quality कांदा आहे. 1700 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? सिद्ध पिंपरी. बर, सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. कलर आहे, साईज आहे कांद्याला 50-55 प्लस. किती गेला दादा भाव? किती? 2161 रुपये. कुठले? कांदळ. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीला 2000 2200 प्लस तेच मार्केट आहे. कालचं जे मार्केट आहे सरासरी कांदा बाजार चालू आहे 16, 17, 18 रुपयेपर्यंत. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी फार्मासेटला कनेक्ट राहा. धन्यवाद.